नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला सिंधुदुर्गामध्ये त्या काळी पारंपरिक पद्धतीने उटणे कशा पद्धतीने बनवत होते त्याची मी कृती दाखवणार आहे. त्या पारंपरिक उटण्यासाठी मी घेतलेलं आहे ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं एक वाटी घेतलं आहे. आता ह्या ओल्या नारळाच्या किसलेल्या खोबऱ्यात पाणी घालून आपण नारळाचं दूध काढून घेणार आहोत. तर आता मी थोडंसं आता पाणी घालत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून मी ह्याचं दूध काढून घेणार आहे. ओल्या नारळाच्या खोबऱ्याचं दूध काढून घेणार आहे. आता मी छान गाळून घेणार आहे. असं छान कोळसून घ्यायचं पाण्यामध्ये आणि असं छान नारळाचं खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आणि आता चोथा बाजूला ठेवायचा आणि आता नारळाचं दूध आपण गाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने छान असं गाळून घ्यायचं आहे आणि चोथा टाकून द्यायचा आहे. आता ह्या नारळाच्या दुधामध्ये आपण आणि ह्या नारळाच्या दुधामध्ये थोडीशी अशी हळद पावडर टाकायची. आंबे हळद असेल तर आंबे हळद टाकत होते, जर आंबे हळद नसेल तर आपलं खायची हळद पावडर टाकत होते आणि मिश्रण एकजीव करत होते. मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर त्या काळी अशा पद्धतीने उटणे करत होते आणि हे उटणे नरक चतुर्दशी दिवशी अभ्यंग स्नानाच्या वेळेला पडवीमध्ये उटणे सर्वांगाला लावून आंघोळ करावयास जात होते. आता काय करतात सिंधुदुर्गातली लोकं, अशाच पद्धतीने उटणे घरोघरी करतात, पण त्याच्यामध्ये 2 चमचे आपले उटणे पावडर मिळते बाजारात, तीसुद्धा ह्याच्यामध्ये 2 पावडर उटणेची पावडर घालून मिक्स करून सर्वांगाला लावून अभ्यंग स्नान करतात. तर अशा पद्धतीने सिंधुदुर्गामध्ये उटणे करण्याची ही परंपरा कायम राहिलेली आहे. बाजारामध्ये उटण्याची पावडर आली तरी हे अशा पद्धतीचं उटणं करण्याची परंपरा थांबवलेली नाही आहे. ह्याच्यामध्येच 2 चमचे बाजारात मिळते ती उटण्याची पावडर घालतात आणि सर्वांगाला लावून अभ्यंग स्नान करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.